नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे आणि एक ट्रफ विदर्भावर पूर्वेला दिसत आहे. तसेच चार्ट नंबर दोनमध्ये सुद्धा विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे आणि एक ट्रफसुद्धा पूर्वे विदर्भावर दिसत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी एक जूनला विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाऊस हलका राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी एक जूनला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोबत सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी दोन जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासी वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी तीन जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान विदर्भात पुढील चोवीस तासात कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही. त्यानंतर पुढील काही दिवसात दोन ते तीन अंश अंशाची घसरण होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.